नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघूया नवी मुंबई महानगरपालिका भरती या संदर्भात नवीन अपडेट आला आहे. काय सूचनापत्रक आलं आहे ते आज पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता विषय काय आहे, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत स्कोर रिपोर्ट बाबत. म्हणजे स्कोर रिपोर्ट आपला प्रसिद्ध होणार होता, ते का नाही झाला ह्याची माहिती दिली आहे. बघू शकता किती 30 वर्गासाठी पदभरती होती, 668 जागांची पदभरती होती मित्रांनो. बघू शकता एक्झाम केव्हा झाली आहे ती दिली आहे 16/7/2025 ते 19/7/2025 या कालावधीमध्ये आपली ऑनलाईन एक्झाम झाली आहे, पार पडली आहे. बघू शकता खाली काय दिलं आहे, कुणी म्हणजे केस टाकले आहे उच्च न्यायालयात, माननीय उच्च न्यायालयात कुणी केस टाकले आहे बघूया. इथे दिलं आहे आस्थापनेवरील करारा पद्धतीत कार्यरत कर्मचारी सरळ सेवा भरती 2025 अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रिट याचिका, बघा याचिका क्रमांक दिला आहे. बघू शकता आपण ही स्कोर लिस्ट प्रसिद्ध न करण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाने संदेश दिला आहे मित्रांनो. बघू शकता इथे दिला आहे, आत्ता ती प्रसिद्ध होणार नाही अशी उमेदवारांनी नोंद घ्यावी असं म्हणण्यात येत आहे. बघू शकता इथं दिलं आहे. बघू शकता इथं मुंबई महानगरपालिका आयुक्त यांची सही आहे, सिग्नेचर आहे, नाव आहे सुनील पवार. बघू शकता एवढीच माहिती होती. आता स्क्रोल रिपोर्ट प्रसिद्ध होणार नाही आहे केस असल्यामुळे. केस ही झाल्यानंतर आपले स्मारकही येईल मित्रांनो. ही बघू शकता 2025ची भरती आहे नवी मुंबई महानगरपालिका. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.